नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण D C C bank recruitment, जिल्हा मध्यवर्ती बँकेत लिपिक, शिपाई आणि इतर पदाची भरती आलेली आहे. फक्त दहावी ते पदवीधर उमेदवारांना ही संधी आहे. याबद्दल आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघू आपण याची डिटेल माहिती. D C C bank recruitment दोन हजार चोवीस. मित्रांनो, नोकरीच्या शोधात असलेल्या वी ते दहावी ते पदवीधर उमेदवारांसाठी नोकरीची चांगली संधी आहे. या भरतीमध्ये निवड झाल्यास तुम्हाला दरमहा एकोणावीस हजार ते छत्तीस हजार रुपयापर्यंत पगार मिळणार आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी येथे लिपिक, शिपाई, व्यवस्थापक, उपव्यवस्थापक पदांच्या भरतीसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. एकूण एकशे एकोणऐंशी जागांसाठी ही भरती होत आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अधिकृत वेबसाईटवर नमूद केलेल्या प्रमाणे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. नऊ ऑगस्ट, आज किती तारीख आहे? आज आहे सहा तारीख, तर नऊ ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, परीक्षा फी आणि नोकरीचे ठिकाण तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया या सर्व बाबींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघू. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड रत्नागिरी, सहकार भवन, जवाहर पथ, Ratnagiri, pin code four one five six one two. नोकर भरतीची विस्तृत जाहिरात. तर रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक लिमिटेड रत्नागिरी या बँकेकरिता विविध श्रेणीतील रिक्त एकशे एकोणऐंशी पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे. बँकेचे संकेतस्थळ R A T N A G I R I D C C bank dot com किंवा Ratnagiri D C C bank dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज मागविण्यात येत आहे.
तपशील संकेतस्थळावर अर्ज भरणे. तर तुम्हाला एक तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत असा वेळ दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारण्यात अंतिम दिनांक आहे नऊ ऑगस्ट संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकतात. ऑनलाईन परीक्षा शुल्क रोखीने स्वीकारल्यानंतर ट्रान्झॅक्शन I D संकेतस्थळावर अद्ययावत अपडेट करण्याची अंतिम दिनांक आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षा दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर अलहिदा प्रकाशित करण्यात येईल. म्हणजे तुम्ही हे अर्ज पूर्ण भरल्यानंतर जेव्हा लास्ट डेट होईल त्याच्यानंतर ही डेट प्रकाशित करण्यात येईल ऑनलाईन परीक्षेची. आणि ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक पण तेव्हाच, जेव्हा ही अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल त्याच्यानंतर मुलाखत दिनांक, एक्झाम दिनांक आणि प्रवेशपत्र ते सर्व तुम्हाला त्याच्या डेट्स प्रकाशित होतील. सूचना: परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अपडेट केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तुम्हाला परीक्षा शुल्क भरावंच लागेल, तेव्हाच रजिस् तेव्हाच तुमचं रजिस्ट्रेशन होईल. उमेदवारांना परीक्षा शुल्काची रक्कम रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरी बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरणा करता येईल. तुम्हाला रत्नागिरीच्या शाखेमध्ये रोखीने भरणा करावा लागेल. संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरतेवेळी अर्ज भरण्यास तांत्रिक अडचण आल्यास हेल्पलाईन नंबर दिलेला आहे eight nine five triple six zero two nine zero या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. अर्ज भरण्यास अडचण निर्माण झाल्यास support at the rate Ratnagiri D C C bank dot in या मेल I डीवर ईमेलद्वारे संपर्क साधायचा आहे. वरील हेल्पलाईन क्रमांक आणि मेल I D फक्त तांत्रिक अडचणी, अर्ज भरतेवेळी, हॉल तिकीट, मुलाखत पत्र डाउनलोड करतेवेळी इत्यादी निर्माण झाल्यास संपर्काकरिता आहे. उमेदवाराने अर्ज भरताना ज्या पदासाठी जो अर्ज करीत आहे त्या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता धारण करीत असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. अर अपात्र अर्जाबाबत अर्जदारासोबत कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करण्यात येणार नाही. म्हणजे पात्र उमेदवार आहेत त्यांचे अर्ज स्वीकारले जातील. सदर भरती प्रक्रियेत दरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या अद्ययावत माहितीचे अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. विविध श्रेणीतील पदाच्या सं सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज विहित नमुन्यात सादर करण्यासाठीची पात्रता निकष आणि इतर तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पदनाम काय आहे, म्हणजे कोणत्या पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहे, तर एम जी आर म्हणजे व्यवस्थापक. यासाठी तीन पदे आहेत. यासाठी वयोमर्यादा आहे पंचवीस ते चाळीस वर्ष आणि आवश्यक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा आणि तीन वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा अनुभव पाहिजे आणि M S C I T किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान नव्वद दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावे. विशेष अर्हता प्राप्त म्हणजे जर तुमचं एम बी ए झालेलं असेल, G A I I B, C A I I B, D B M, C P E C, L L B, P H D यापैकी कोणतेही एक असेल तरीसुद्धा तुम्ही या पदाकरिता अर्ज करू शकतात. उपव्यवस्थापक D Y M G R यासाठी यासाठी सहा पदे आहेत आणि यांची शैक्षणिक पात्रता आहे पंचवीस ते चाळीस वर्ष. यासाठी शैक्षणिक पात्रता उमेदवार कुठल्याही विद्यापीठाचा पदवीधर असावा आणि त्याला बँकिंग क्षेत्रात दोन वर्षाचा अनुभव असावा. तसेच एम एस सी आय टीचे शासनमान्य प प्रमाणपत्र नव्वद दिवसाचे संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. तसेच वरी सांगितल्याप्रमाणे M B A, G A I I B, C A I I B, D B M, C P E C, L L B, G D C and A H D C M यापैकी कोणतेही एक तुम्ही पूर्ण केलेले असेल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच लिपिक क्लर्कसाठी जास्त पदे आहेत, एकशे एकतीस पदे इथे भरली जाणार आहे. तर त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे एकवीस ते चाळीस वर्ष आणि यासाठी उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तसेच उमेदवार M H C I T आणि शासनमान्य मान्यताप्राप्त संस्थेचे किमान नव्वद दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. विशेष अर्हता प्राप्त प्राधान्य म्हणजे जर तुमचं इंग्रजी मराठी टायपिंग टंकलेखन परीक्षा पास केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल, G D C and A H D C M असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे शिपाई पिऊन पदासाठी पण भरती होणार आहे आणि यासाठी एकूण पदे एकोणचाळीस पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी शैक्षणिक अर्हता दहावी पास असलं तरी पण तुम्ही अर्ज करू शकतात आणि वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीस वर्ष. तर अशा प्रकारे भरपूर मोठ्या प्रमाणात ही भरती होत आहे. तर सर्वांनी इथे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. जर तुम्ही पूर्ण क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर अर्ज नक्की करा.
दिनांक एक आठ दोन हजार चोवीसपासून ही भरती निघालेली आहे. यासाठी वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता प्राप्त तसेच मूळ कागदपत्र असलेली उमेदवार अर्ज करण्यास प्राप्त असेल. तर बघा, ही चांगल्या प्रकारे भरती आलेली आहे. तर आणि वेतन श्रेणी पण चांगली आहे. एम जी आरसाठी त्रेचाळीस हजार दोनशे चार आहे. उपव्यवस्थापकसाठी छत्तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये एवढा पगार आहे आणि लिपिकसाठी एकवीस हजार आठशे पंचावन्न तर शिपाईसाठी एकोणावीस हजार नव्वद एवढं पेमेंट असणार आहे. तर पेमेंट पण चांगलं आहे. बँकेत जॉब आहे. बँकेत जॉब करू इच्छिणाऱ्यांनी अर्ज नक्की करावा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आवडला व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुमच्या लक्षात आली असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक जरूर करावा आणि गरजू उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.